नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 13 आणि 14 तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे, स्टेशनजवळ आहे. फंडामेंटल, टेक्निकल दोन्ही गोष्टी शिकवल्या जातील. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. काल एक कमेंट आली होती, त्याचं उत्तर आधी देते. त्या माणसाने किंवा कोण कमेंट करणारा होता, होती, जे कोण असेल ते, त्यांनी कळवलं होतं की मी विकल्यानंतर 100 रुपये शेअर वाढला. एवढा वाढूच कसा शकतो आधी, की जेव्हा आपल्याला निरीक्षणात आपण तो शेअर ठेवतो तेव्हा त्याचा वाढण्याचा स्पीड आपल्याला दिसत असतो, त्याचे बायर कळत असतात, त्याचे सेलर कळत असतात, वाढण्याचा स्पीड कळत असतो. तर आपण एकतर जी क्वांटिटी विकायला लावली आहे ती क्वांटिटी कमी करू शकतो. 100 लावले असले तर 25 करायचे, 25 लावले असले तर 10, 10 लावले असले तर 2, क्वांटिटी कमी करू शकतो. जो विकण्यासाठी भाव लावलाय तो भावही वाढवू शकतो, त्यामुळे एवढं नुकसान होत नाही. जे आपण विकायला शेअर लावलेत किंवा जे घ्यायला शेअर लावलेत त्या शेअरकडे सातत्याने लक्ष दिलं पाहिजे आणि जर त्याच्यात काही बदल दिसला तर क्वांटिटी कमी करायची, ऑर्डर कॅन्सल करायची, भाव बदलायचा, या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. आणि त्या शेअरचा मूड बदललेला दिसला तर सरळ ऑर्डर काढून टाकायची. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वरुण ब्रिव्हरेजेसचा शेअर कुणीही विकला नसता, हे प्रत्येकाला समजतंय. त्यांनी का विकायला लावला हे मलाही कळत नाही, पण एवढं मोठं नुकसान होऊच शकत नाही. कारण आपल्याजवळ 10 शेअर असले तर आपण 2 विकून पाहायचे आणि तो शेअर वाढतोय असं दिसल्यावर थांबून राहायचं, उरलेले शेअर दुसरे दिवशी विकू. अगदीच एवढी अर्जन्सी गळ्याशी आली आहे तरच विकायची गरज, नाहीतर आज वाढतोय थांबूया ना, 2 विकले तेवढे बास झाले, असा विचार आपण करू शकतो.
अमेरिकन मार्केट मंदीत होतं, क्रूड 92ला पोचलंय, त्यांचे जॉबलेस क्लेम वाढले, म्हणजे बेकारी भत्ता घेणाऱ्या लोकांचं प्रमाण वाढलं, तणावही वाढलाय, महागाई काही कमी झाली नाही. आणि इस्रायलनी सांगितलं आम्ही अजिबात गप्प बसणार नाही, इराणवर हमला करू. जिओ बायडेननी दमही दिलाय त्यांच्या भाषेत, त्यामुळे ताणतणाव वाढलेले आहेत. अमेरिकन मार्केट पडलेलं आहे आणि महागाई वाढते आहे, त्यामुळं रेट कट करण्याची शक्यता हळूहळू कमी होते आहे. आज तुम्हाला मार्केट सुरुवातीला पडेल, साधारण 400-450 पॉईंटच्या आसपास मार्केट पडेल. तेवढं मार्केट पडल्यानंतर डिप्समध्ये तुम्हाला बाईंग करता येईल, तर त्याच्या लेव्हल कदाचित पहा अशा मिळू शकतायत का. 22,232, 22,309, 22,363 आणि 22,427. जसं जसं पडेल तसं तसं थोडं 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 बाईंग करत जा. आणि मार्केट वाढू लागल्यानंतर जर RBIची पॉलिसी मार्केटला हवी तशी आली तर 22,590, 22,621 आणि काही अनुकूल घटना त्याच्यामध्ये घडल्या तर 661, 697, 723 या लेव्हल मिळू शकतात. त्याचप्रमाणे बँक निफ्टीच्या सुद्धा, बँक निफ्टीची लेव्हल तुम्हाला 47,489, 47,630, 47,711, 47,913 या लेव्हल पाहू शकता. आणि जर RBIची पॉलिसी अनुकूल असेल, मार्केट वाढत गेलं तर 48,227, 48,387 आणि 48,510 या लेव्हल मिळू शकतात.
आज ज्या बातम्या तुमच्यासाठी आहेत, तर करन्सीच्या बाबतीतल्या ज्या गाईडलाईन्स होत्या, नवीन बदललेले रूल होते, ते 5 एप्रिलला लागू होणार होते करन्सी डेरिव्हेटिव्हचे, ते आता 3 मे पासून लागू होतील असं RBIनी सांगितलेलं आहे. आज फॉरेन इन्व्हेस्टर्सची पण विक्री आहे, डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची सुद्धा विक्री आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री 1136 कोटीची आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची विक्री 893 कोटीची आहे. बॉन्ड यील्ड 4.32 आहे, डॉलर इंडेक्स 104.17 आहे. तर क्रूड काल 92च्या लेव्हलपर्यंत गेलं होतं, सकाळी 91.07 एवढं क्रूड होतं. बजाज फायनान्सची नवी लोन जी आहेत ती 4% वाढली. त्यांचे AUM 34% वाढले, ते 3.3 लाख कोटी. लिक्विडिटी पोझिशन स्ट्रॉंग आहे, पण सरकारच्या नियमामुळे काही गोष्टी कमी झाल्या आहेत असं मॅनेजमेंटचं म्हणणं आहे. तर मार्केट जर पडलं तर बजाज फायनान्सचा शेअर मंदीत राहू शकतो. इंडसइंड बँक ॲडव्हान्सेस 18% वाढले, डिपॉझिट्स 14% वाढले, कासा मात्र कमी झाला आहे. बंधन बँक लोन 17.8% वाढली YOY, 10.9% वाढली सिक्वेन्शनली. NPA portfolio NRCला ARCला विकण्याचं प्रमाण मात्र कमी झालं आहे, ते 720 कोटी. शॉर्ट टर्म लोन फिक्स डिपॉझिटच्या अगेन्स्ट 2151 कोटी, त्यांचे डिपॉझिट्स 25.1% वाढले. बंधन बँकेचाही कासा कमी झाला आहे. सिप्लामध्ये मंदी राहील, कारण पाताळगंगा युनिटसाठी 483 फॉर्म इश्यू केलाय, 6 त्रुटी दाखवल्या. नेस्लेमध्ये तेजी राहील, कारण 2015ची जी मॅगी नूडल्स क्वालिटीच्या संबंधात तक्रार होती, ती तक्रार डिसमिस केली आहे. नेस्लेच्या बाजूनी निकाल आलाय. सरकारला मात्र 284.55 कोटी आणि प्युनिटिव्ह डॅमेज म्हणून 355.41 कोटी रुपये कंपनीनी द्यावे लागलेत. शोभाची सेल्स व्हॅल्यू 1504 कोटी झाली आहे आणि त्यांचं पर स्क्वेअर फीट त्यांना जे मिळतात पैसे ते मात्र वाढलेत. पूर्वी 9,898 रुपये मिळायचे, आता 11,230 रुपये पर स्क्वेअर फीट त्यांना मिळत आहेत. प्रेस्टीजनी 450 कोटी रुपये खर्च करून बंगलोरला व्हाईट फील्ड इथे 21 एकर जागा घेतली आहे. त्यामध्ये 400 मिलियन स्क्वेअर फीट डेव्हलप करता येईल, 1800 अपार्टमेंट होऊ शकतील. त्यामुळे प्रेस्टीज तेजीत राहील. आवासची डिस्बर्समेंट 20% वाढली आहे. ॲसेट अंडर मॅनेजमेंट 22% वाढली आहे, ती 17,300 कोटी झाली. त्यामुळे आवासमध्ये तेजी राहील. लार्सन टुब्रो काही अंशी एक 70-80 रुपये एवढा मंदीत राहू शकतो, कारण कतार टॅक्स अथॉरिटीने 60.84 कोटीची पेनल्टी लावली आहे, जे 2018-19 मध्ये इन्कम झालं होतं त्याच्यात फरक आहे म्हणून. एरोफ्लेक्स यांनी HYD air इंजिनिअरिंगमध्ये 100% स्टेक 17.2 कोटीला घेतलाय. सुला ND वाईन्समध्ये 100% स्टेक 14 कोटीला घेतलाय. अवंती फीड्स श्रिम्प प्रोसेसिंग प्लांटमध्ये ट्रायल प्रोडक्शन त्यांनी सुरू केलंय. IOL chemical European डायरेक्टोरेटनी त्यांना गॅबापेंटिन यासाठी सुटॅबिलिटी सर्टिफिकेट दिलंय. सेलो नवीन मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी ते सुरू करणार आहे, त्यामध्ये ग्लासवेअर फर्नेस असेल. ही फॅसिलिटी जून क्वार्टरमध्ये ऑपरेशनल होईल.
हिरो मोटोला 308.65 कोटीची पेनल्टी आणि 296.22 कोटीचं व्याज एवढं द्यावं लागणार आहे असं सांगण्यात येत आहे. वेदांताचा बायकोली ब्लॉक याच्यामध्ये मायनिंग सुरू झालं. हे मायनिंग मार्च 2018पासून बंद होतं, त्यामुळे वेदांताचा शेअर तेजीत राहू शकतो. आज 565 कंपन्यांचे सर्किट फिल्टर बदलले, त्यामुळे तुम्हाला बदललेलं सर्किट काय आहे याकडे लक्ष द्यावं लागेल. अल्ट्राटेक सोलर एनर्जी प्रोजेक्ट त्यांनी राजस्थानमध्ये सुरू करणार आहेत. हा प्रोजेक्ट 100 मेगावॅटचा आहे असं मॅनेजमेंटनी सांगितलं. आज क्रूड 92पर्यंत पोहोचलाय, त्यामुळं HPCL, BPCL, IOC, टायरचे शेअर, पेंटच्या संबंधातले शेअर सगळे मंदीत राहतील. तेजीत कुठले शेअर राहतील तर Nestle, ESAF, Aavas, Bandhan bank, IndusInd bank, HDFC bank, Cello, Zee entertainment, कारण पुनीत गोयंकांनी प्रेसिडेंट पदाचा राजीनामाही दिलाय आणि काल ते रेम्युनरेशन कमी स्वीकारायला तयारही झाले. NHPC, Sobha, Sula, Prestige, Ramco, Bharat Forge, Graphite, Rashi peripheral, Tech Mahindra, Nucleus software, IREDA. इरिडाचं सुद्धा सर्किट 5 टक्क्याचं 20%, न्यूक्लियस सॉफ्टवेअरचंही वाढलंय. Cigniti, JSW energy, Avanti feeds, Exide, Saksoft आणि इंडोस्टार. मंदीमध्ये हिरो मोटो, सगळे टायरचे share, HPCL, BPCL, IOC, Cipla, Berger paint, Asian paint, कारण क्रूड 92ला पोहोचलाय. पण वातावरण आज फारसं चांगलं नाही, ताणतणाव खूप आहे, जिओग्राफिकल तणाव आहे आणि सोन्याचा भाव वाढीला सुद्धा हेच कारण आहे. सेंट्रल बँका सेक्युरिटी राहावी म्हणून सेंट्रल बँका आणि ETF सोन्यामध्ये खरेदी करतायत. म्हणजे थोडासा बबल झालाय, पण पूर्ण बबल आहे असं मात्र म्हणता येत नाही, कारण सोन्या इतकी सुरक्षितता नाही. म्हणून सगळेजण त्यांच्या पोर्टफोलिओला संरक्षण असावं म्हणून सोनं खरेदी करत आहे. आज मार्केट दोन विभागात चालेल. पहिला विभाग RBIची पॉलिसी येईपर्यंत असेल आणि नंतर 10 वाजता RBIची पॉलिसी आल्यानंतर बदल होईल. या सगळ्या गोंधळामध्ये तुम्हाला जमत असेल तरच इंट्राडे पोझिशन घ्या, नाहीतर एक दिवस ट्रेड केला नाही तरी चालेल. नुकसान पदराला घेण्यापेक्षा गप्प बसणं अधिक हिताचं असेल. नमस्ते.